नमस्कार मंडळी, सुनीता लवांडेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी महिनाभर टिकेल असा एक पदार्थ बनवते आहे, ज्यामुळे सकाळच्या काही गडबडीत रस्सा भाजी बनवणं खूप सोपं जाईल, मग त्या व्हेज असो किंवा नॉनव्हेज. त्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये दोन चमचे धने, एक चमचा जिरे, दोन चमचे पांढरे तीळ आणि एक चमचा खसखस मंद गॅसवर आपल्याला भाजून घ्यायची आहे. याला जास्त भाजायचं नाही, हलकासा सुगंध येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटातच मसाले भाजले गेले आहेत, तर गॅस बंद करून एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि याला जरा थंड व्हायला ठेवून देऊ. आता त्यानंतर पॅनमध्ये खोबरं भाजून घेऊया. हे अर्धी वाटी सुकं खोबरं मी किसून घेतले. वजनाने हे पंच्याहत्तर ग्रॅम आहे. खोबरं किसण्याऐवजी पातळ कापून घेतलं तरी चालेल. गॅसची फ्लेम कमीच आहे. कमी गॅसवरच खोबरं जरा तांबूस रंगावर भाजून घ्यायचं. दोन तीन मिनिटातच खोबरं कुरकुरीत भाजलं गेले आणि जरा तांबूस पण झाले. तर ते ज्या प्लेटमध्ये मसाले काढून घेतले होते त्यामध्येच काढून घेऊ. आता त्याच पॅनमध्ये चमचाभर तेल घालायचं. तेल तापलं की उभे पातळ कापलेले कांदे घालायचे. हे मीडियम साईजचे चार कांदे आहेत, वजनाने अडीचशे ग्रॅम आहेत. कांदा चांगला तांबूस रंगावर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर हे पहा, कांदा इतपत भाजल्यानंतर यामध्ये पंधरा वीस लसणाच्या पाकळ्या आणि दोन इंच आलं घालायचं. याला अजून दोन तीन मिनिट भाजून घ्यायचं. आता त्यानंतर यामध्ये काही खडे मसाले घालायचे. एक दालचिनीचा तुकडा, एक मसाला वेलदोडा, दोन हिरवे वेलदोडे, चार पाच काळे मिरे आणि तीन चार लवंगा. ह्या मसाल्यांना आपल्याला हलकंसं फक्त गरम करायचं आहे. आता त्यानंतर भाजीला दाटसरपणा यावा म्हणून पाव कप फुटाण्याची डाळ किंवा फुटाणे घालायचे. हे दोन्ही नसेल तर तुम्ही हरभरा डाळ भाजून घातली तरी चालेल. ही फुटाण्याची डाळ आधीच भाजलेली असते, त्यामुळे ती फक्त जरा गरम करून घ्यायची. आता गॅस बंद करून याला जरा थंड व्हायला ठेवायचं. इकडं खोबरं खसखस वगैरे थंड झालं आहे तर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि याला पाणी न घालता बारीक वाटून घ्यायचं. तर हे पहा, असं हे बारीक वाटून घ्यायचं. हे जर कांद्याबरोबर वाटलं तर ते व्यवस्थित बारीक होत नाही, म्हणून मग हे असं आधी सेपरेट वाटून घ्यायचं. आता यामध्ये भाजलेला कांदा, आलं लसूण वगैरे घालायचं. त्यानंतर देठासह मुठभर कोथिंबीर घालायची आणि सुरुवातीला पाणी न घालता हे फिरवून घ्यायचं. नंतर थोडंसं पाणी घालून हे बारीक वाटून घ्यायचं. तर असा आपला मसाला बारीक वाटून झाला आहे. तुम्ही असाही मसाला फ्रीजमध्ये ठेवून वापरू शकता, पण तो फक्त आठ नऊ दिवसच टिकतो. मसाला जास्त दिवस टिकावा म्हणून कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल गरम करायला ठेवले. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये दोन चमचे घरगुती काळा मसाला आणि एक चमचा लाल मिरची पावडर घालून मिक्स करायचं. तेल खूप गरम झाल्यावर मसाले घालू नका, नाहीतर ते करपतील. आता त्यानंतर यामध्ये आपण वाटून घेतलेला मसाला घालायचा आणि तेलामध्ये मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा.
मसाला वाटताना आपण थोडं पाणी घातलं होतं, ते आटलं पाहिजे. आता दोन चमचे मीठ आणि एक चमचा कसुरी मेथी घालून मसाला परतून घ्यायचा. कसुरी मेथीमुळं भाजीला खूप छान स्वाद येतो. मीठ आणि तेल हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतात, त्यामुळं मसाला जास्त दिवस टिकतो. आता झाकण ठेवून मसाला दोन मिनिट शिजू द्यायचा. तर पाहू शकता मसाल्याला चांगलं तेल सुटलं आहे. तर इतपत मसाला परतून घ्यायचा. मसाल्यातलं सर्व मॉइश्चर निघून गेलं आहे आणि याचा गोळा बनू लागला आहे. तर हे आपलं कांदा खोबऱ्याचं वाटण तयार झालं आहे. तर गॅस बंद करून याला थंड होऊ देऊया. रोजच्या रस्सा भाजी बनवायचा असो किंवा नॉनव्हेज बनवायचं असो त्यासाठी हा मसाला तुम्ही वापरू शकता. एक महिनाभर फ्रीजमध्ये हे वाटण व्यवस्थित टिकतं. फक्त हे हवाबंद डब्यामध्ये ठेवायचं. थोड्याशा तेलावर हा मसाला फक्त परतून घ्यायचा. पाहिजे ती भाजी घालायची आणि गरम पाणी घालून रस्सा भाजी बनवायची. इतकं हे सोपं आहे. तर ह्या वाटणामुळे तुमचा वेळ आणि मेहनत नक्कीच वाचणार आहे, हे मात्र नक्की.